तुम्हाला माहीत आहे का, जेव्हा आपण बेसनाचा कोणताही पदार्थ करतो, वड्या असू द्या किंवा पिठलं असू द्या किंवा कोणताही तो पदार्थ असू द्या, त्याच्यामध्ये आपण ओवा का घालतो? तर त्याच्या मागेसुद्धा एक वैज्ञानिक कारण दडलेलं आहे, जे आपल्या पूर्वजांनी ते ठेवलेलं आहे आपल्यासाठी आणि ते कायम आपण चालवत आलेलो आहोत पुढे. तर बेसनामध्ये ओवा टाकण्याचं जे वैज्ञानिक कारण आहे, बेसन जे असतं ते पचायला थोडंसं जड असतं, थोडंसं नाही खूपच म्हणता येईल, खूप जड असतं बेसन हे पचायला. काही जणांना ते सहनसुद्धा होत नाही. आणि बेसनामुळे बऱ्याच जणांना गॅस, कब्जसुद्धा होऊ शकतं. त्याच्यामुळे ओवा जो असतो तो आपले जे जेवण केलं असतं ते पचण्यास मदत करतो ओवा. आणि आपले जी पोटासंबंधित जे काही प्रॉब्लेम असतात ते ओव्याने बऱ्यापैकी नीट होऊन जातात. त्याच्यासाठी आपण जे वड्या, पिठलं किंवा कोणताही पदार्थ असू द्या, त्याच्यामध्ये आपण ओवा टाकतो. त्याचं हेच वैज्ञानिक कारण आहे जे आपल्या पूर्वजांनी दडवलेलं आहे आणि खरंच त्यांना मानलं पाहिजे बघा, कारण त्यावेळेस त्यांचं शिक्षण झालं नव्हतं, अशिक्षित होते ते, तरीसुद्धा त्यांना या सगळ्या गोष्टी माहीत असणं म्हणजे किती आश्चर्याची बाब आहे ना, जे आपल्याला आत्तासुद्धा माहिती नाही त्याच्यामागं काय कारण आहे ते. तर बऱ्याच गोष्टी अशा असतात की त्याच्यामागे काही ना काही रिझन असतं आणि ते आपल्याला माहिती नसतं. तर काही गोष्टी माझ्याकडून व्हॉइसवरमध्ये चुकत असतील तर समजून घ्या, कारण मी यूट्यूबवर अजून नवीनच आहे. काही गोष्टी चुकतच असतील माझ्याकडून, भरपूर अशा चुकतात, पण मला माहिती आहे बोलण्यात पण थोडासा प्रॉब्लेम होतो माझ्याकडून. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.